नमस्कार. नंदिनी आणि पार्थला काव्या आणि जीवाच्या प्रेम प्रकरणाबद्दल समजलेलं असतं. त्यानंतर थोडंफार वातावरण ढगाळ झालेलं असतं, गढूळ झालेलं असतं, पण शेवटी जीवा आणि काव्याने आपापल्या पार्टनरला स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं की आम्ही आता आमच्या लग्नानंतरच्या आयुष्याबद्दलचाच विचार करणार. म्हणजे लग्न झालेलं आहे तर त्याच व्यक्तीशी एकनिष्ठ राहण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न करणार. त्यावर आपण पाहतोय आधी नंदिनी जीवाच्या मागे सतत पाठी पाठी करायची, आता तसं न होता थेट नंदिनीने आता जीवाशी अबोला धरलेला असतो आणि थेट आता जीवा हा नंदिनीच्या मागे पाठी पाठी करत असतो. नंदिनीला अगदी प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तिला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनी थोडीशी रुसलेलीच असते. कारण शेवटी एवढं काही कळाल्यानंतर कोणीही आधी लगेचच सगळं काही ॲक्सेप्ट करू शकत नाही. शेवटी जीवा म्हणत असतो, नंदिनी काय आवडतं तुला तू सांग मला, मी आज माझ्या हाताने बनवून तुला खायला देणार आहे. त्यावर आता नंदिनीने थेट मला सँडविच आवडतं असं म्हटलेलं असतं. त्यावर जीवाने स्वतःच्या हाताने छान असं नॉनव्हेज पद्धतीचं सँडविच तयार केलेलं असतं. त्यावर आता जीवाला थेट सँडविच नंदिनीच्या समोर आणल्यावर जो काही आनंद होतो तो विचारून सोय नाही. जीवा म्हणत असतो, खा ना नंदिनी, तुझ्यासाठी बनवलंय. त्यावर नंदिनी म्हणत असते, I am so sorry, मला नॉनव्हेजचं सँडविच नाही आवडत, मला व्हेज आवडतं. हे वाक्य ऐकल्यावर जीवा गोंधळतो आणि म्हणत असतो, असं ठीक आहे ठीक आहे, मी व्हेजसुद्धा बनवू शकतो. आणि आता नंदिनीवरचं जीवाचं प्रेम चांगलंच ओतू जात असतं, कारण नंदिनीच्या मनात जे काही चाललं आहे त्याला आता कायमस्वरूपी काढून आपलं एक वेगळंच वर्चस्व निर्माण करायचं असं जीवाला वाटत असतं. आता हे नंदिनीच्याही लक्षात येत असतं. इकडे आपण पाहतोय आता काव्याचीही हीच अवस्था असते. काव्याही आता पार्थला स्वतःच्या पद्धतीने आपलंसं करण्याचा प्रयत्न करत असते. आता हे पार्थच्याही लक्षात आलेलं असतं, पण पार्थही नंदिनीच्या गटात सामील झालेला असतो आणि त्या दोघांचं आधीच ठरलेलं असतं की आपण या दोघांशी थोडा वेळ का होईना अबोला हा धरायचाच, त्यांनाही आपली व्हॅल्यू कळली पाहिजे. आणि अशातच आता काव्य म्हणत असते, पार्थ काय झालंय तुम्हाला, बोलत का नाही आहात तुम्ही? आधी तर किती चटरपटर चटरपटर करायच्या माझ्या मागे मागे मागे, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला टाळायची, त्याचाच बदला घेताय का तुम्ही? त्यावर आता पार्थ फक्त आणि फक्त या काव्याकडे पाहत असतो आणि काव्य म्हणत असते, असं टकामका पाहू नका, मला चीड येते हा. त्यावर पार्थ लगेचच आता दुसरीकडे पाहतो. त्यावर काव्या म्हणते, I am so sorry, मला तसं म्हणायचं नव्हतं, पहा तुम्ही माझ्याकडे, पण निदान काहीतरी बोला ना पार्थ, तुमच्या तोंडून शब्द ऐकण्यासाठी मी आतुर झाले आहे. त्यावर मात्र आता थेट पार्थ काहीच बोलत नसतो. त्यामुळे आता ही काव्या चांगलीच गोंधळते.
काव्या लगेचच स्वतःशी बोलत असते, काय असं करू की पार्थ माझ्याशी बोलायला सुरुवात करतील. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काव्याने पार्थला गुदगुदी करायला सुरुवात केलेली असते. आधी सौम्य गुदगुदी असते त्यामुळे पार्थला काही होत नाही, पण जसं जसं काव्या पार्थला जरा जास्तच गुदगुल्या करायला लागते त्यावेळेला मात्र पार्थ हसायला लागतो आणि तो शब्द तोंडातून काढत नसतो, पण शेवटी तो बोलत असतो, काव्या हे काय करताय तुम्ही, सोडा मला, सोडा काव्या. आणि अशातच पार्थ म्हणत असतो, अच्छा म्हणजे ही आहे तुमची कमजोरी, शोधून काढली की नाही? तुम्हाला काय वाटलं मी काय गप्प बसीन का? मी माझ्या नवऱ्याला बोलता करणारच. आता हे वाक्य ऐकल्यावर पार्थ काव्याकडे बघत बसतो. तो बोलत असतो, काय म्हणालात तुम्ही, काय म्हणालात आता? त्यावर काव्या पार्थला म्हणत असते, काय म्हणाले? त्यावर पार्थ म्हणत असतो, आत्ता तुम्ही काय म्हणालात, बोलतं करेन त्याच्या आधी काय? त्यावर काव्यालाही जाणवतं की मी माझ्या नवऱ्याला बोलतं करेन असं म्हटलं आहे. आणि लगेचच आता ती म्हणत असते, हो मी तुम्हाला माझा नवरा म्हणून कायमचं ॲक्सेप्ट केलं आहे, तर तुम्हीही मला मागचं सगळं विसरून ॲक्सेप्ट कराल अशी विनंती आहे. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काव्या अहो असं कमजोर होऊ नका, असं खचून जाऊ नका, मी तुम्हाला काही टाकणार नाहीये. तुमच्या मनात जे काही चाललं आहे त्याबद्दल मला जाणीव आहे, मला त्याची कल्पना आहे, फक्त मी थोडा वेळ तुमची मजा घेत होतो. लक्षात ठेवा, तुम्ही एकदम परिपूर्ण आहात. मी तुम्हाला असं म्हणत नाहीये की मी तुमच्यावर चिडलोय, पण हो मला थोडासा राग आला होता. त्यावर आता काव्या म्हणत असते, चिडणं आणि राग येणं हे वेगळं आहे का? असं म्हटल्यावर काव्याचा पहिलेचा तो रोखठोकपणा दिसलेला असतो. त्यावर पार्थ म्हणत असतो, अरे वा, ही आहे ना माझी आधीची काव्या, असं अधूनमधून चिडत जावं तुम्ही, चिडल्यावर तुम्ही खूप जास्त छान दिसता. त्यावर आता काव्या म्हणत असते, म्हणजे चिडल्यावर छान दिसते म्हणजे न चिडल्यावर छान दिसत नाही का? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, बघा बघा कोणत्याही गोष्टीवर ना चिडताय तुम्ही, हे असं चिडणं बरं नव्हे. काय ना, मी कुठल्या तरी पुस्तकात वाचलंय, जास्त चिडल्याने ना बाई म्हातारी दिसू लागते. त्यावर आता काव्या म्हणत असते, आधी चुकलात तुम्ही, माफी मागा, माफी मागा. त्यावर काव्याला आता पार्थ म्हणत असतो, कसली माफी मागू मी? त्यावर आता काव्या म्हणत असते, आधी तुम्ही मला बाई म्हणालात, मी बाई नाहीये. त्यावर आता काव्याला थेट असं बोलताना पाहून पार्थला खूप हसायला येतं आणि लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हो बाबा तुम्ही बाई नाही आहात, तुम्ही तर माझी लग्नानंतरची प्रेयसी आहात, लग्नानंतरची बायको आहात. बायको म्हटले हा, बाई नाही. त्यावर आता काव्या हसू लागते आणि तेवढ्यात पार्थच्या गळ्यात ती अशी मिठी मारल्यागत पडते. पार्थलाही ते खूप छान वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय आता पार्थनेही काव्याच्या कमरेभोवती आपला हात गुंडाळलेला असतो आणि त्याला खूप बरं वाटत असतं.
इकडे आता नंदिनीला असं वाटत असतं आपण जीवांना खूपच त्रास देतोय आणि नंदिनी जीवाला नॉनव्हेजचं सोडून व्हेज सँडविच बनवताना आता मदत करायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, नंदिनी तुला काही करायची गरज नाहीये, आज मी सगळं काही करणार आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, काही गरज नाहीये, मीही तुम्हाला मदत केली तरी चालेल, नवरा बायको संसाराची दोन चाकं असतात. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, काय म्हणालीस नंदिनी, तू मला नवरा म्हणालीस? त्यावर लगेचच नंदिनी म्हणत असते, हो आहातच तुम्ही माझे मिस्टर. त्यावर आता जीवा म्हणत असतो, म्हणजे सगळं मागचं विसरून तू मला ॲक्सेप्ट करायला तयार आहेस ना? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, हो हो हो, त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा मला मस्का लावायची गरज नाही आहे, फक्त मी जशी तुमच्याबरोबर राहते तशीच तुम्ही माझ्याबरोबर कायम राहा. त्यावर जीवाने आता नंदिनीला शब्द दिलेला असतो की हो, तुझ्याच मनासारखं होईल, तुला काळजी करायची गरज नाही आहे. मित्रांनो, इथे तर आता असा सीन आहे की काव्या फक्त आणि फक्त पार्थचा विचार करते आणि इकडे नंदिनीच्या बाबतीत जीवा अगदी जीव तोडून द्यायचा प्रयत्न करतोय. पण खरंच येत्या काळामध्ये असा काहीसा सीन होईल असं वाटतंय का? कारण मालिकेतला लेखक जो आहे ना तो कधी कसा टर्न मारेल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला पुढच्या भागात काय कळणार आहे याची उत्सुकता तर सगळ्यांना असते, तशी मलाही आहे. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.